नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
सांगली जिल्हा परिषद सीओची खुर्ची जप्तीच्या कारवाईचे आदेश. ठेकेदाराच्या थकीत बिलासाठी सांगली न्यायालयाकडून जप्तीची वॉरंट जारी. संपादक बळीराम बोडके सह उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. ठेकेदाराच्या थकीत बिलासाठी सांगली न्यायालयाकडून सांगली जिल्हा परिषदेवर जप्तीच्या कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. याबाबतचे वॉरंट जारी करण्यात आलं आहे. जप्तीचं वॉरंट घेऊन न्यायालयाचे कर्मचारी आणि संबंधित कंपनीचे प्रतिनिधी जिल्हा परिषदेमध्ये दाखल झाले आहेत. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची खुर्ची, टेबलसह वाहन आणि इतर साहित्य जप्त करण्याचं वॉरंट बजावण्यात आलं आहे. दोन हजार नऊ मध्ये छत्रपती संभाजीनगर येथील श्री प्रोडक्ट कंपनीकडून सांगली जिल्हा परिषदेला वॉटर प्युरिफायरचा पुरवठा करण्यात आला होता. सांगली जिल्हा परिषदेकडून संबंधित ठेकेदाराचे वीस लाखांचे बिल थकवण्यात आले होते. त्यामुळे श्री प्रोडक्ट कंपनीकडून जिल्हा परिषदेच्या विरोधात सांगली न्यायालयात दावा दाखल करण्यात आला होता. सांगली जिल्हा परिषद ठेकेदाराच्या थकीत बिलासाठी सांगली न्यायालयाकडून जप्तीच्या कारवाईचे आदेश वॉरंट.
अ, आमची श्री प्रोडक्ट्स नावाची संभाजीनगरला कंपनी आहे आणि आम्ही वॉटर प्युरिफायर तयार करतो.
संपादक.
झेडपीच्या ऑर्डरप्रमाणे सत्तर लाखाची ऑर्डर आम्हाला मिळाली होती दोन हजार नऊमध्ये. आम्ही सप्लाय केले एकवीस लाखाचं मटेरियल आणि ते एकवीस लाखाचं मटेरियल मिळवल्यानंतर त्यांनी पुढचं आमचं थांबवलं. एकवीस लाखाचं मटेरियल प्रत्येक शाळेने घेतलं, वापरलं, परत आफ्टर सेल सर्व्हिस पण आमच्याकडनं घेतली, पण झेडपीकडनं आम्हाला पेमेंट नाही मिळालं सांगली झेडपीकडनं. त्याकरता आम्ही कोर्टात धाव घेतली, तर कोर्टाने आता वॉरंट काढले झेडपीसाठी आणि आता आम्ही ते- त्याच्या वाट पाहतोय की यांनी आमचं पेमेंट काढावं. त्यासाठी आज पंधरा वर्षापासून आम्ही त्या पेमेंटसाठी झगडतोय. दोन हजार सतराला आम्ही कोर्टात केस केलेली आहे.
काय वॉरंट काय आहे?
वॉरंट आहे त्यांचं, ब- यांचा अमाऊंट पे करा म्हणून वॉरंट सांगितलं त्यांनी विथ इंटरेस्ट आणि जप्तीचे आदेश दिलेत.
काय जप्तीचे
सी ओची खुर्ची, table, vehicle, computer, server हे सगळं जप्त करायची ऑर्डर दिलेली आहे.
खुर्ची, table, computer, गाड्या, दोन चाकी, चार चाकी.
ठीक.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.